नरिमन पॉइंटची आता फेररचना होणार आहे. या संदर्भात माहिती समोर येते. नरिमन पॉइंटची फेररचना होणार आहे. बॅकबे रिक्लेमेशन विकास आराखड्याचे या ठिकाणी जलपर्यटनाला आता चालना देण्यासाठी मरीना प्रकल्प हा उभारण्यात येणार आहे. एमएमआरडीए प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये प्रस्तावाला मंजुरी मिळाली आहे. नरिमन पॉइंटची आता फेररचना होणार आहे. बॅकबे रिक्लेमेशन विकास आराखड्याचे पुनराव पुनरावलोकन होणार आहे. जलपर्यटनाला चालना देण्यासाठी मरीना प्रकल्प करण्यात येणार आहे. दक्षिण मुंबईतील बॅकबे रिक्लेमेशनच्या ब्लॉक तीन ते सहा च्या विकास आराखड्याचे पुनरावलोकन करण्याचा निर्णय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने घेतलेला आहे आणि यात झोपडपट्टी पुनर्वसन योजनेपासून मेट्रोपर्यंतच्या अनेक प्रकल्पांचा समावेश आहे. विशेष म्हणजे जलपर्यटनाला चालना देण्यासाठी नरिमन पॉइंटला मरीना प्रकल्पाची उभारणी करण्यात येणार आहे. या प्रस्तावास मंगळवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या एमएमआरडीए प्राधिकरण बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील आराखडा आता लवकरच तयार केला जाणार आहे.